नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू राज्यातील 17 लाख राज्य कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांना वाढीव 2% महागाई भत्ता वाढ निश्चित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदा येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील तब्बल 17 लाख सरकारी कर्मचारी व 12 लाख पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% महागाई भत्ता वाढ निश्चित झाली आहे. जानेवारी 2025 पासून डीए वाढ. दिनांक 1/1/2025 पासून केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2 टक्क्यांची वाढ लागू करण्यात आली आहे. सदर वाढीव डीए आता राज्य कर्मचाऱ्यांना निश्चित झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए. केंद्र सरकार ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते, सदर प्रमाणात राज्यातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू करण्यात येत असतो. यामुळे आता राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना डीए मधील 2% वाढ निश्चित झाली आहे. एकूण महागाई भत्ता. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना माहे एप्रिल 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. तर आता माहे जानेवारी 2025 पासून 2% वाढीव डीएमुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53% वरून 55% इतके होणार आहे. पेन्शनधारकांना मिळणार लाभ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.